नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याणच्या खडकपाडा इथे आहोत आणि इथे टोरस ही कंपनी होती. अतिशय भव्य दिव्य असं हे अ, म्हणूया आपण शोरूम, म्हणजे जे मोठमोठे ब्रँड आहेत ना अ, जे दागिन्यांचे, तर त्याच्यापेक्षाही भारी असं हे ऑफिस बनवलं होतं. आणि इथे लोकांना इन्व्हेस्ट केलेल्या रकमेवर दर आठवड्याला अकरा ते बारा टक्के इतका अ, म्हणूया आपण इंटरेस्ट किंवा जी वरती रक्कम होती व्याज, ती मिळ- मिळण्याची त्यांनी अपेक्षा केली होती आणि ती मिळतही होती. काही जणांना मिळालीही. मात्र एका रात्रीमध्ये आता हे टोरेसवाले गायब झालेले आहेत आणि आपण पाहू शकता इथे आता खूप मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झालेले आहेत. मला वाटतं कल्याण, दादर, अ, कांदिवली आणि आणखी ठिकाणी जी ऑफिसेस होती ती सगळी बंद झालेली आहेत. आणि आता हे सगळे जे इन्व्हेस्टर आपल्या इथे आहेत, तर यांनी आपले जे काही अगदी मेहनतीने कमवलेली जी काही रक्कम होती, अ, कोणी पन्नास हजार, दहा हजार, एक लाख, पाच लाख, अगदी दहा लाख रुपये ह्या टोरस कंपनीमध्ये गुंतवलेले आहेत. आणि आता एका रात्रीमध्ये यांनी सगळा गाशा गुंडाळून हे गायब झालेले आहेत. काही जणांनी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे टेक्निकल, दोन दिवस अ, बंद राहणार आहे ऑफिस, असं सांगण्यात आलेलं आहे. राहायला कुठे इथे कल्याणमध्येच?
नाही नाही, चेंबूरला राहते.
तुम्ही चेंबूरवरून इकडे आलात?
हा, माझा मुलगा राहतो ना कल्याणला.
अच्छा.
हा, तर मुलाकडे आले तर माझा मुलगा म्हणे, आई अशी अशी स्कीम आहे आमच्या इकडे, आता तीन दिवस झाले नवीन चालू झाले, असं अकरा टक्के व्याज आहे, टाक म्हणे पैसे, तुम्हाला महिन्याला असं असं व्याज भेटत, घरात काय करते.
हा. हा. हा.
असं करून काल माझ्या मुलांनी मला इथं घेऊन आला. माझा मुलगा, त्यांनी पहिले वीस हजार भरलेले ना माझ्या मुलाने.
हा.
मला म्हणलं चल तुझे पण भर म्हणे, पप्पाचे पण भर. म्हणून मॅडम आम्ही कालच बारा वाजता घरात आणून इथं पैसे भरले मॅडम. पै पै जमा केली कष्टाचे, माहिती आहे तुम्हाला, मेहनतीचे.
एवढे पैसे?
आम्ही काय कुठं सर्व्हिसला नाही मॅडम, काय नाही, असेच काम करतो आम्ही. पुढं आमचा बिझनेस नाही, कोणी नोकरीला नाही आमच्या घरात.
म्हणजे हे सगळे साठवलेले जे तू तू- हे होते पैसे, ते तुम्ही त्यात हे केले.
हा हा हा.
मिस्टर कशात कामाला?
कशाच नाही, ड्रायव्हर आहे तो.
अच्छा, म्हणजे त्या ते ड्रायव्हिंग करून जे पैसे सगळे साठवले होते ते तुम्ही इकडे इन्व्हेस्ट केले.
केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.